हळुवार बहरेल प्रीत ही आपली भाग अकरा. वीर झोपले असतील का? का जागे असतील अजून? मी जाऊन बघायला हवं का त्यांना? पण जर त्यांच्या रूमच्या बाहेर मला कोणी पाहिलं तर माझ्यामुळे परत घरात प्रॉब्लेम सुरू होतील. ती स्वतःशीच बडबडत दरवाजातून सारखी वीरच्या रूमकडे बघत होती. तुम्हाला काही हवं आहे का? एक वयस्कर बाई तिच्यासमोर येऊन उभी राहिली आणि अक्षिता दचकली. तुम्ही कोण? अक्षिता स्वतःला सावरत बोलली. मी या घरात काम करते, पण तुम्ही सारखं सारखं राहून राहून साहेबांच्या रूमकडे बघताय म्हणून म्हटलं की येऊन विचारावं की तुम्हाला काही हवं आहे का? ती बाई अक्षिताला म्हणाली. नाही, मला काही नको. मला काही हवं असेल तर मी घेईन, तुम्ही जा, अक्षिता बोलली आणि ती वयस्कर बाई तिथून निघून गेली. अक्षिताने दरवाजा लावला आणि एक ग्लास पाणी एका घोटातच पिऊन टाकलं. तरी माझं नशीब की मी वीरच्या रूमजवळ नव्हते, नाहीतर ही बातमी आत्तापर्यंत रमा मॅम यांना समजलीसुद्धा असती, अक्षिता स्वतःलाच म्हणाली. रात्रीचे पावणे बारा वाजले होते, तरीही अक्षिताला झोप लागत नव्हती म्हणून ती रूममध्ये इकडे तिकडे फेऱ्या मारू लागली. फिरतानाही तिच्या डोळ्यासमोर वीरचा तो रक्ताने माखलेला हात दिसत होता म्हणून ती रूममधून बाहेर पडली. तिचं लक्ष सहजच वीरच्या रूमकडे गेलं तर रूमच्या लाईट चालू होत्या म्हणून ती त्याच्या रूमजवळ आली. तिने दरवाजा हळूच ढकलला तर दरवाजा उघडला गेला. दरवाजा उघडा कसा काय आहे? कदाचित वीरकडून तो बंद करायचा राहून गेला असेल. ती विचार करतच होती की तिचं लक्ष समोर बेडवर झोपलेल्या वीरकडे गेलं तर त्याच्या हाताला पट्टी बांधली होती आणि हात अलगद बेडवर ठेवला होता. तिने त्याच्या डोक्याखालची तिरकी उशी व्यवस्थित ठेवली आणि त्याच्या अंगावर ब्लँकेट टाकलं. त्याला असं शांत झोपलेलं पाहून ती रूममधून बाहेर जातच होती की तिचं लक्ष रूममध्ये विस्कटलेल्या सगळ्या वस्तूंवर गेलं. तिने त्यातल्या फरशीवर पडलेल्या थोड्याफार वस्तू उचलून ठेवल्या, पण अचानक तिच्या हातातून काही वस्तू खाली पडल्या आणि त्याची झोप चावळली. त्याला उठताना पाहून ती पडद्यामागे लपली. तो मात्र पुन्हा झोपला आणि अक्षिता रूममधून बाहेर जाऊ लागली. तोच तिचा हात पकडला गेला आणि ती जागीच थबकली. तिने मागे वळून पाहिलं तर तो पूर्ण शुद्धीत उभा होता आणि त्याने तिचा हात घट्ट पकडला होता आणि पुन्हा तिच्या अंगावर शहारे उभे राहिले. तू इथे माझ्या रूममध्ये काय करतेस? वीर. काही नाही अक्षिता. मग काय झोपत चालत होतीस का? वीरने अक्षिताला विचारले. हो, झोपेतच चालत आलेली असणार मी, म्हणजे मला झोपेत चालायची सवय आहे ना, अक्षिता कसंबसं बोलली.
झोपेत चालणारी माणसं असं दुसऱ्याच्या रूममध्ये जाऊन त्यांचं विस्कटलेलं सामान नीट लावत नाहीत, वीर बोलला आणि अक्षिताने पूर्ण रूमभर नजर फिरवली. तिने रूममधलं बरंच विस्कटलेलं सामान व्यवस्थित लावलं होतं. मग हे विस्कटलेलं सामान झोपेत व्यवस्थित लावलंस की पूर्ण शुद्धीत? वीर बोलला आणि त्याच्या बोलण्याने अक्षिता बावचळली. तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडेनात की काय सांगावं. खरं तर मी हे झोपलेत की नाही ते बघण्यासाठी आले होते, पण आता इथे तर माझी झोप उडाली आहे यांच्या प्रश्नांची उत्तरे देता देता. ती मनातच बोलली, हे देवा, कसल्या धर्मसंकटात अडकवलंस मला. ह्यांच्या प्रश्नाची उत्तरे देऊ शकत नाही आणि इथून निघूनही जाऊ शकत नाही. ती मनातच देवाला हात जोडत होती. काय झालं? मी तुझ्याशी बोलतोय अक्षिता, वीर अक्षिताला म्हणाला. नाही, ते मी इथे आले तेव्हा झोपेतच होते, पण नंतर मला समजलं की मी तुमच्या रूममध्ये आहे ते, ती कसंबसं बोलली. झोपेतही तू सामान अगदी व्यवस्थित लावतेस, वीर बोलत होता आणि अक्षिता मात्र रूममधून बाहेर जाण्यासाठी काहीतरी आयडिया शोधत होती. आता तर पूर्ण शुद्धीत आहेस ना? मग जा आणि जाऊन झोप तुझ्या रूममध्ये, वीर बोलला आणि अक्षिता तिथून जाऊ लागली. आणि हो, अजून एक, वीर तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत बोलला आणि अक्षिता जागीच थांबली. काय? ती मागे वळत बोलली. Thank you, सगळं सामान व्यवस्थित लावलं त्यासाठी. आणि मी झोपलो नव्हतो, मी जागाच होतो, तो बोलला आणि ती त्याच्याकडे पाहू लागली तर तो तिच्याकडेच बघत हसत होता. म्हणजे? अक्षिता न समजून बोलली. म्हणजे हेच की माझी झोप लागली नव्हती, मी जागाच होतो. तू रूममध्ये आलेली, माझ्या अंगावर ब्लँकेट टाकलेलं, सगळं सामान व्यवस्थित लावलेलं मी पाहिलं होतं, वीर तिच्या नजरेला नजर देत बोलला. पण जेव्हा मी रूममध्ये आले होते तेव्हा तर तुमची गाढ झोप लागली होती ना? अक्षिता. नाही, वीर हसत बोलला. म्हणजे तुम्ही झोपेचं नाटक करत होतात? अक्षिता. हवं तर तसं समज. वीर पुन्हा मिश्किलपणे हसत बोलला. जेव्हा मी रूममध्ये आले तेव्हाच सांगायचं ना मग. असं झोपेचं नाटक का केलं तुम्ही? अक्षिता. मला बघायचं होतं की तू काय काय करतेस ते. वीर. त्यात बघण्यासारखं काय आहे? अक्षिता चिडून बोलली आणि वीर हसू लागला. दुपारी ज्या वीरला मी पाहिलं होतं आणि आत्ता मी ज्या वीरला भेटतीये त्या दोघांमध्ये किती फरक आहे. वीर हसताना किती छान दिसतात आणि ज्यावेळी ते चिडतात तेव्हा असं वाटतं की पंधरा वीस जणांचा राग फक्त यांनाच येतो.
ह्यांच्या चेहऱ्यावर एक गोडशी स्माईल आहे आणि ती कायम अशीच बघत राहावी असं वाटतं, अक्षिता मनातच बोलत होती. कसला विचार करतेस? वीरने तिला विचारात हरवलेलं पाहून विचारलं. तुम्ही हसताना खूप छान दिसताय, ती पटकन बोलून गेली आणि वीर तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. काय? काय बोललीस तू? वीर बोलला आणि ती गोंधळली. काही नाही, ते मला झोप आलीये, मी जाऊन झोपते, अक्षिता बोलली आणि पटकन रूममधून बाहेर निघून गेली. ही असं का बोलली? हसताना मी एवढा छान दिसतोय का? वीर असं म्हणत स्वतःला न्याहाळण्यासाठी आरशासमोर जाऊन उभा राहिला. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की त्याने तो आरसा आधीच फोडला होता. ही मुलगी आत्ता वीरच्या रूममधून बाहेर आली. एवढ्या रात्री ती वीरच्या रूममध्ये काय करत होती? बाहेर हॉलमध्ये बसलेल्या पार्वती अक्षिताला रूममधून बाहेर पडताना बघून बोलल्या. अक्षिता तिच्या रूममध्ये आली. तिने दरवाजा लावला आणि अंगावर ब्लँकेट ओढून घेतलं. वीरचे शब्द कानात अजूनही घुमत होते. त्याच्या शब्दांमुळे हृदय जोरजोरात धडधडत होतं. मी आता एवढ्या रात्री त्यांच्या रूममध्ये जायलाच नको होतं. मी जर त्यांच्या रूममध्ये गेले नसते ना तर चांगलं झालं असतं. निदान मला त्यांच्या प्रश्नांची उत्तरे तरी द्यावी लागली नसती. आणि काय विचार करत असतील ते माझ्याबद्दल? उद्या सकाळीसुद्धा त्यांच्या तब्येतीची चौकशी करू शकली असती. काय गरज होती एवढ्या रात्रीची त्यांच्या रूममध्ये जायची? काय माहीत. तरी बरं झालं की मला त्यांच्या रूममध्ये येताना जाताना कोणी पाहिलं नाही. जर मला त्यांच्या कोणी पाहिलं असतं ना तर उगीच प्रॉब्लेम झाले असते. ती स्वतःच स्वतःशी बडबडत झोपी गेली.